तुम्ही ज्या व्यक्तीला ना कॉल करत आहात

समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय कुठे जाईल हां माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही हा ज्यावेळेस ज्या पक्ष पोलला ज्यावेळेस वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का एका प्रश्नाचं उत्तर दिलं माझ्याकडून मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं कोण दिलं दोन हजार एकोणीसला एकोणीसला त्याच्या आधी काँग्रेसनं दिलं हा टिकलं का कोर्टात टिकलं का काँग्रेस हा मग भाजपच टिकलं का टिकलं की कुठं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे दिला किती शिक्षण झालं दादा तुझं उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडी होती ना हा बरे पाडतो त्याला कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला का राजू भाऊ अकरा वर्षाचा होतो तवा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊन अकराव्या वर्षी घेतली का काय आम्ही काय केलं तुम्ही मराठा तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे माहित सगळे रावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या आवड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला मनोजदा विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मालकच आहे आमचा माझे काय बोलले काय बोलले सभा उधळून लावीन ही लावीन ती लावीन नाही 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 तुमच्या अजून डोक्यात व्हायला बरं एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला हा त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब बरं किंवा आम्ही कुठं लावू सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज राजे मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होत एस आय रद्द कोणी रद्दपणे करायला होती काय नाही ती माणूस आहे फटका माणूस आहे का एस आय टी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग काय संपलं नसतं त्या माणसाकडं नाही सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून सरकारवर दबाव ओबीसी मधून आरक्षण मागा की होत्रकार परिषद दोन घेतली आज काय म्हणले तू आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं उद्या मुंबईला जाण्याचं पत्र घेऊन उभी सीतला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ऊबीसीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलाव म्हणून पत्र काढले मेन केला उद्या अला राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि यात तुम दहा तुम्हाला सांगतो तुम मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही हा आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं नाही नाही ही ही चुकीच आहे असं नाही बोला एक मिनिट आहे का आज रंगीदा कोण आहे आपलं नेतृत्व आहे का नाही मराठी हाय की नेतृत्व बस तुम्ही जर एखादी शंका आली मनोज दादाला विचारले आपण मनोज दरवायचं मनोज दादा काय करायला पाहिजे मग आम्ही म्हणतो जर शंका आहे तर शंकेचं निराकरण होणार आहे का इथं बॅनर लावून होणार आहे मग आता ऐकाय की एक मिनिट हे अन्ना प्रश्न विचारला अन्ना शिंदेला एका मिनिटात दादा काय करायला पाहिजे होत फोन करायला पाहिजे शिंदे प्रश्न नाही अण्णा शिंदेनं तिथं मनोज दादा पशी जाऊन शंका मांडली पाहिजे होती काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन बॅनर लावून मानली पाहिजे होते अण्णा शिंदे काय ते सगळी माहिती काढली आम्ही काय योगदान आहे तसं समाजासाठी दोन हजार पाच साली अण्णा मोर्चा उघडा होता आता ह्या आंदोलनात काय होता रोल अण्णा शिंदे शिंदे घेतली बारश मध्ये का बाकीचे मराठा सेवक काम करणारे दे। कर नव्हते का ते बर एक बोलू काय तुला आता एक बोलू का एक बोलू का एक बोलू का एक बोलू का ज्यावेळेस बाराशे मध्ये मनोज शांतता राहिली होती त्यावेळेस धाराशिवच्या पोरांनी किंवा बार्शीच्या पोरांनी राजूभाऊला फोन लावला होता हा त्यावेळेस राजेभाऊनी साधा कॉल तर उचलायचा अहो एक मिनट वाहना लावला नाही आता आमच्या आणखी वाहन लावली एक वाहन लावलं ना वार्शीमधून काय बोलतो तुम्ही त्याच्या निंबाकरचे राजे निंबाळकर कोणचे राजे निंबाळकर आपले राजे निंबाळकर काय नव्हतेचं काम करते तुमची दिम्या म्हणजे मंगल कार्यालय बैठक झाली ती हां हां त्यावेळ माझे ज्यांचे झाली ती सगळ्यांना फोन करून वणा लावलीस आम्ही कोण राजा निंबाळकर नाही तो मंगल कार्यालय वाला ना काय ना कोण आम्हाला मदत केली नाही तुमची बैठक झाली होती घरा मंगल कार्यालय देखा हां सगळी बसले ते बेरोजगारचा मंगल कार्यालय झाली होते झाली नाही बाई कुठलाही प्रसंग नाही कि मला आठवत नाही किंवा गोष्टी मी विसरत नाही पण एवढं असताना मला काय म्हणायचं काय तुम्ही एक लागतो आमची भूमिका नाही मग मला काय आम्ही आरक्षणाची विरोध नाही किंवा समाजाची विरोधात नाही आम्ही काय मला एक विचारू का आता आरक्षण टिकणार का तुम्हाला मी काय विचारतोय ते तुम्ही सांगा आता आरक्षणा जर बोलतो ना मी मी तुम्हाला सांगतो ते टिकल का ते टिकल का हे नका बोल मला तुम्ही वाद निर्माण करा नका आपल्या वाद कोण निर्माण करायला वाद, वाद जर सगळा समाज एक छत्र खाली म्हणून दादा आणला असेल तर आपण वेगळे चूल का मांडाव मला ही म्हणायचंय कोण चूल मानताय फक्त आमचं म्हणणं काय माहितीये का हा हे मनोज दादा फक्त आरक्षणावर बोलायचं ना मग मनोज दादांनी जी पहिल्यांदाच भूमिका जाहीर केलेली आहे की जी मराठा समाजाच्या विरोधात बोलल ती मराठा समाजाचा दुश्मन बर राजभवन प्रश्न मांडला काय अर्थ आहे पण जरांगी पाटलावर टी चौकशी स्थापन करा ह्यासाठी बेंच बी वाजवलेला हो राजभवनी हे बी बोलून टाकवा तुम्ही लोकसभेतला तुम्हाला व्हिडिओ पाठवू का लोकसभेला हा विधानसभेतला सॉरी विधानसभेतला पाठवू का तुम्हाला नाही घेऊन नाही मी पाठवतो मी हा तुम्ही एक मिनिट ऐकव माझ मी काय सांगतोय मनोज दादा न आता ठीक आहे आम्ही कोणा जाऊ मला त्याला जाऊ ना मनोजदा खराब पाहिला मग मत कुणाला द्यायचं ते मत दादा ज्याला सांगते त्याला देते ना लोक ती पुढचा विषय आताच कसा विषय आताच बोला की ह्याच्यावर ऐकाय की एक मिनिट बर ज्याला मत दिलं त्यांनी जाहीर करा म्हणा की मी ओबीसी ना आरक्षण द्यायला भवनात बोलतो म्हणून मग समाजाचा उमेदवार देणारच मग उमेदवार देऊ दे आम्ही उभा राहतो तुम्ही उमेदवाराच्या मागे टक्के का म्हटलं हा शंभर टक्के आता आत्ता जाहीर करतो आता रिझीप्र जाहीर केलं बोल तुम्ही उमेदवार आणि आता ऐका महाविकास आघाडीला एकतीस निवडून दिले म्हणून सांगणार दिले का नाही

तुमचं आहे काय आमचं इथं कसं आहे प्रत्येकाचं संरक्षण करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे का नाही आम्हाला इथं पार्टी माणसं सगळी मी नीट संरक्षण करून सांभाळून घ्यावं लागते ना काय संरक्षणला कोण काय कोणाच्या मुलक्या छाट्यात फिरायला काय काय तुम्हाला माहितीये मग बारशे किती जण मिचे तुम्हाला काय माहिती आहे ते तुमचं अंतर्गत राजकारणासाठी मेले समाजासाठी कोण नेल कुठला या मग माहिती घ्या सांगा तुम्ही समाजासाठी काय काय झाले बारशीत कोणी केली पहिले शिंगजनची बारशेत माहिती आहे तुम्हाला फोन केली आज नाही बोलायचं झालं कोणी केली या ती के बारखीत काय माहिती शिवजयंती साजरी केली शिवजयंती तर सर्व शिवप्रेमी करतात कुठल्या वेळ जाते हरमाता हा मग पहिली कुणी केली काय होत शिवजयंती ह्याची माहिती आहे का तुम्हाला हा शिवजयंती मी काय म्हणतो शिवजयंती सर्व धर्मातले शिवप्रेमी करते त्याचा काय विषय नाही शिवजयंतीचा इथं आपण शिवजयंतीचा विषय नाही इथं आपला विषय कुठं आहे तुम्ही नाही लावू कुठं तुम्हाला ना ना राजभाऊ राऊत म्हणले की बाबा एस बी आरक्षण टिकणार नाही ते मनोज दादा दिशाभूल करायलेत पन्नास टक्के आरक्षण एक कोर्टात टिकत का एवढंच मला सांगा मी काय म्हणतो तुम्हाला सांगतो ऐका बारशी मधली आमची जी परिस्थिती आहे किंवा जी म्हणत जरा कशी आमच्या इथली विरोध आता काल म्हणत जरा कशी कोण गेलं सगळी कधी दिसली तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत की आताच काय गेली ती दादा जरा सगळी स्वप्न लावलेली माणसं होती कोण होत याच्यामध्ये दादा मी आरक्षण लढ्यामध्ये आता काम नाही करत मी बारशीचे गावा गाव गावा पिंजलेत मला माहिती आहे की कोण कोण होते मी आता नाव सांगू शकत नाही

पण मी काय म्हणतो एक मिनिट नाही यार सगवत काय काय वाद घालण्यासाठी नाही मी फोन केला फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की राजीव भाऊर नाही जरा जपून बोलाव एवढंच आज मापक अपेक्षा आहे काही नाही बापजान मी थेट नाही त्यावकी पण एक लक्षात ठेवा आम्ही काय समजले दुश्मन नाही आम्हाला काय समजायला विरोध करायला नाही आम्ही मराठी आहोत फक्त लक्षात ठेवा काय तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा की आमच्या एकोण तिथं जाऊन काही मिसळत होईल नाही त्याची माहिती घेतली आहे तुम्ही कोण करत असेल तर तिथं जाऊन बोलायचं काय आपलं शंका आहे ते बोलायचं असं डायरेक्ट माणसं पुढे पाठवायचे तुम्ही बोल रे म्हणायचं तुझे नाही आणि जर फडणवीसच्या सांगण्याहून जर होत असेल त्यांचं काय फडणवीस ना काय कुत्रे सोडलेले आहेत तर आम्ही काय कुणाला गोष्टी जर कोणी काय नाही का मग लगेच राजूभाऊची बाजू लगेच प्रसाद लाडने प्रवीण दरेकरने कशी काय घेतली लगेच उचलून फेसबुक वर बघितलं पहिले दोन कुत्रे ती भुकत होतेच ना आधी मग लगेच राजभाऊ बोलले बोलले राजूभाऊची बाजू घेऊन बोलायचं नव्हतं ना त्यांनी लगेच माझं ज्यामध्ये राजकारण येऊन लढाई का समाजाप्रमाणे व्हावा आमचे विषय आमचा आम्हाला राजकारण करायचं नाही फक्त महाविकास आघाडीने दिलं नाही म्हणून आम्ही आंदोलन कुणाच्या विरोधात होत आहे मला सांगा सरकारच्या विरोधात होत आहे का विरोधकाच्या विरोधात नाही होतो समाजासाठी आरक्षणासाठी लढाव आज बघून पत्र दिलंय तुम्हाला पत्र मी मी व्हॉट्सअपवर मला हाय म्हणून मेसेज टाका की मी ना आपल्या राहुल नार्वीकरला की एक दिवशी लक्षणे उपोषण बोलवा अठ्ठ्याऐंशी आमदार बोलवा आणि प्रत्येक आमदाराची जी भूमिका आहे का नाही ती त्यांना विजानपवनात मांडावी की मराठा समाजाला न आरक्षण द्यावं संपलायचे तिथे आपण आम्हाला कोण वाटतं कि देऊ नये आम्हाला वाटतं की द्यावं शंभर मताचा समाज कोण सोडत नाही आई तर आपण सगळ्यात नाही सगळ्यात मोठं आपण जाऊ की मराठा समाजाला कोण दुखवायला लागणार राजकारणी सगळे मात्र पाणी सोडलेत मराठा समाजावरून काय आहे काय नाही माझं बोलणं तू पहिल्यापासून मग ऐकलं नाही की मी काय म्हणतो ज्यावेळेस बहु यशस्वी मध्यस्थी करत होते त्यावेळेस गर्व वाटत होता पण आता कुठं तर असं वाटलं की अर चुकीच्या माणसाचे आपण करत होता बोलत दोन चार दिवस झालं तिथं उशीर झाला काय तिथं शब्द बोलाय पाहिजे तरी जात होते समाज तरी जात होती ना आता माणूस मग या माहिती तुम्ही आम्ही खुडच बोलतो दाराचे लोक मुतायला आले आल्यासारखी येते ती म्हणजे आमच्या जर कोणत्या विश्वास नसतो तर मग उल काय अर्थ आता आज आजारी आता आजारी माणूस का जाणार पाहिजे गेले ना मग मग तेच गेले पण असं बोला आणखीन बी आमची मापकच अपेक्षा आहे किंवा दादानी येथून आपलं राजभाऊन येथून पुढे आपलं समाजाची बाजू घेऊनच बोलाव मनोज दादाच्या विरोधात बोलून अजून सुद्धा आम्ही जाहीर सांगतो की मनोज दादा नाही यावं आम्ही सगळा खर्च करत आहोत सगळा समाज गोळा करून स्वरांत आहोत मला काय म्हणायचंय मनोज आपलं राजूभाऊ म्हणले नाहीत का सभा उधळून लावीन म्हणून उधळून लावीन म्हणले नाही नाहीत काय म्हणले मागचे मागचे राजूभाऊच्या बाजूच्या माणसं উল্লা শিদে সভা উজড়া শিদে লাম না সভা উজড়ানো শিখে মা লগে টাকতো শিদে লগে শিদে

अण्णा <laughs> शिंदे ना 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 न बॅनर लावून शंका विचारायची असती पत्रकार परिषद घेऊन विचारायची असती का तिथं जाऊन शंका विचारायची असती अण्णा शिंदेला फोन लावला अण्णा शिंदे सर्व राजभाऊने आम्हाला बोलायला लावलंय म्हणून तुम्ही अण्णाला फक्त मना दारा जेवण साळवून घ्यायचा असते हो केला तर फोन आला